नमस्कार मित्रांनो, GR SCANNER या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, शासन निर्णय असतील, शासन परिपत्रके असतील, याविषयी डिटेल माहिती मिळवण्यासाठी GR SCANNER या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉन दाबून ऑलवर सेट करा, म्हणजे प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. चला तर मित्रांनो, आता आपण पाहणार आहोत लेटेस्ट शासन परिपत्रक वेतनासंबंधी, थकीत थकीत वेतनासंबंधी एक महत्त्वाचं शासन परिपत्रक आहे. चला डिटेल पाहूयात. बघा, सदरील परिपत्रक आहे प्राथमिक शिक्षण संचालनालय, महाराष्ट्र शासन, पुणे यांचं दिनांक सव्वीस मार्च दोन हजार पंचवीस रोजीचं हे परिपत्रक आहे. बघा, श्री पवन जोशी, बिझनेस ॲनालिस्ट, मुंबई, लेखाशीर्ष दोनशे वीस वीस एकशे त्र्याहत्तर छत्तीस व लेखाशीर्ष दोनशे वीस वीस दोनशे आठ छत्तीस या लेखाशीर्षांतर्गत थकीत देयकासाठी टॅब उपलब्ध करून मिळणेबाबत, जे काही थकीत वेतन आहेत, पेंडिंग बिल, थकीत वेतन, त्यासाठी टॅब उपलब्ध करून देण्यात यावी हा विषय आहे. संदर्भ आहे विभागीय शिक्षण उपसंचालक कोल्हापूर यांचे पत्र दिनांक दहा मार्च दोन हजार पंचवीस. उपरोक्त विषय आपणास कळविण्यात येते की लेखाशीर्ष दोनशे वीस वीस एकशे त्र्याहत्तर छत्तीस व लेखाशीर्ष दोनशे वीस वीस दोनशे आठ छत्तीस महानगरपालिका या लेखाशीर्षांतर्गत थकीत देयकासाठी शालार्थ प्रणालीमध्ये टॅब उपलब्ध करून मिळावी ही विनंती. सदरील पत्र आहे शिक्षण उपसंचालक प्राथमिक अंदाज व नियोजन, महाराष्ट्र राज्य, पुणे. तर मित्रांनो, हे जे लेखाशीर्ष आहे ते महानगरपालिका यांच्यासाठी या शालार्थमध्ये थकीत वेतन जे आहे, थकीत बिले आहेत, त्यासाठी टॅब उपलब्ध करून देण्यात यावे अशी विनंती केलेली आहे. त्यामुळे अशा कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे की लवकरच त्यांच्या शालार्थ वेतन प्रणालीला ही टॅब उपलब्ध होणार आहे. साधारणतः एप्रिलमध्ये ही टॅब ओपन होईल, उपलब्ध होईल आणि थकीत जे थकीत जे बिलं आहेत त्यांची ते निश्चितपणे मिळण्यास मदत होईल. असेच अपडेट मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.